नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RGसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप दिवसांनी स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर दिवस व्हिडिओ आला नव्हता चॅनलवरती आणि नवरात्रीचे दिवस चालू आहेत, तर आमचे रोज जागरण असतात, रोज बाहेर बघायला जायचं. आणि बाहेरच्या व्हिडिओ आहेत ना मंडळी, दुसऱ्या चॅनलवरती अपलोड होतातच आहे. बघा, राहुल घवाळी फोटोग्राफी म्हणून चॅनल आहे, ते बारांसाठी खास केलेलं आहे. बारी नमन आपल्या गावात भरपूर बारी नमन चालू असतात सारखे सारखे, आता चालूच आहे. नवरात्रीत तर 9 बार आहे, 3 दिवस 3 बाऱ्या बघितलेल्या. आणि मंडळी असं जागरण वगैरे आहे ते सहन करावं लागतं थोडं, कला आहे ती आणि एक प्रकारची आवड आहे पहिल्यापासून. नमन शक्तितुरा, अगोदर नमनात पण काम करायचं, आता बघायला जायचं फक्त, बस झालं, थांबवायला सगळं. तर मागे बघताय आजीबाई काहीतरी करते. खूप दिवसांनी आजीबाई पण आपल्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे, कारण मागचा व्हिडिओ आपण गेलो होतो, शेवटचा व्हिडिओ सिंधुदुर्गला गेलो तेव्हाचा होता, त्याच्यानंतर व्हिडिओ आला नव्हता चॅनलवरती. सकाळचं शांत वातावरण आहे. इकडे बघा, काय जणी नाही ना कापायला सुरुवात केली, पण पावसाचं काय खरं नाही, त्याच्यामुळं कापणीला आम्ही सुरुवात केली नाही. आणि आजी काहीतरी करते इथं. आई काय करते साय?
काय मिरच्या, मिरच्या, मिरच्या भरायच्या, सुकवायच्या आणि मग भाजायच्या.
हां, काय आलं? मिरच्या, मिरच्या भरते काय टाकते सर त्याच्यामध्ये?
मीठ.
मिरच्या भरते ती.
मिरच्या भरते.
हे बघा, हे मिरच्या कापलेल्या आहे, त्याच्यामध्ये मीठ भरते. आणि ह्या अशी मीठ भरून झालं ना की सुकवायच्या उन्हात मस्तपैकी. त्याच्यानंतर मग काय करायचं?
तळायच्या.
सुकल्या की चांगल्या होतात भाकरीसोबत मस्त
तेल घालायचं ना तळायच्या, मस्त लागतात.
मस्त लागतात बोलते भाकरीसोबत.
मस्त लागतात, खाऊन बघा.
भाकरीसोबत एक नंबर. कारण काय निस्त्याच नसलं तर असं मिरच्या कापायच्या, मीठ टाकायचं, सुकवायच्या आणि तळून मस्तपैकी भाकरीसोबत खायच्या, एक नंबर लागतात. आमच्याकडे दरवर्षी असे करते म्हातारे, आहे ना? <laughs>
आम्ही दरवर्षी आम्ही दरवर्षी मी भरतो.
नवरात्रीचे दिवस चालत दरवर्षी भरते ती आणि एका डब्यात भरून ठेवते. आणि त्याच्यानंतर कधी एमर्जन्सीला काही निस्त्यास बिस्त्यास नसलं, निस्त्यास म्हणजे भाकरीसोबत भाजी वगैरे नसली तर या मिरच्या तळवायच्या आणि खायच्या मस्तपैकी.
तू आता मला थोडंसं मीठ आणून दे.
नाही, मीठ आण थोडंसं, तिला मीठ पाहिजे. इकडं आहे ना खायची जमीन केलेलं आहे.
आ
आता
हळद नाही घेतली.
दिवाळी चालू आहे ना, दिवाळीच्या अगोदर सगळ्यांकडे असे खलय झालेले दिसतील. ज्यांच्या ज्यांच्याकडे अशी जमीन आहे अंगणात, तर सगळे असं जमीन करतात खतून, चोप वगैरे काढायचा. हे बघ, मीठ कमी पडलं, मीठ घेते. हळद पण टाकतेस काय?
नाही, हळद नाही टाकलं.
हळद नाही,
हळद टाकायला पाहिजे होती, पण ते हळदींना मग खराब होतात, कडू लागतात भरपूर दिवस राहिल्यामुळे.
शॉर्टकटमध्ये एकदम काम होत आहे. हो, जास्त काय मेहनत नाही. मिरच्या कापायच्या आणि त्याच्यामध्ये मीठ भरायचं आणि सुकवायचं आहे. हे नंतर मग सुकल्या ना एकदम कडकडीत होतात आणि कुरकुरीत होतात एकदम, आणि खायला मस्त.
भाजल्यावर कुरकुरीत लागतात.
भाजल्यावर कुरकुरीत एकदम. हां, भाजल्यावर एकदम कुरकुरीत आणि भाकरीसोबत खायला तर एक नंबर. काय भाजी वगैरे नसली तर तव्यावर टाकायचं, वरून तेल टाकायचं, एक नंबर काम झालं शॉर्टकटमध्ये. हो करते इथं. तर मंडळी चहा प्यायला या. आणि चहासोबत आज आहे ना खारी आहे, खारी हे बघा
ती संपली.
खारी आहे. आणि अशी पिशवी सरसरू लागली ना की याचा नंबर असतो बबलूचा. धर, त्याला पण द्यावं लागतं थोडं. हे बघा असा खातोय तो. कधी कधी खाल, कधी मूड असेल तर खान, नाही तर नाही पण खाणार, त्याला आवडलं नाही तर. आजी तिथे आहे ते बघा. आणि आपण मिरच्यांपासून आहे ना लोणचं पण बनवू शकतो, कारण ते बनवलेलं आहे ऑलरेडी घरीच. गावठी आंब्यापासून लोणचं किंवा मिरच्यांचं लोणचं घरगुतीच. तर मस्तपैकी हा आवळ्याचं लोणचं हे घरी बनवू शकतो आपण.
आवळ्यांचं लोणचं, आवला, कुठला पण काय
आजी बनवते, खूप आहे आजी. <laughs> तर या चहा पिऊया.
आजी बनवते तिला सांग ना, ऑर्डर देऊ दे मग आजीला.
<laughs> ऑर्डर द्यायचा तिला, ती बनवून देईल. या मस्तपैकी सकाळ सकाळी चहा आणि खारी खायला. हे नाचण्याची शेती बघा कशा आले. मध्येच पाऊस पडला परवा, त्याच्यामुळे सगळे ना झोपलं इकडं. सकाळचं वातावरण आहे मस्त पैकी, शांत वातावरण. बघा घराच्या समोरचा हा आमचा व्ह्यू बघा, दाखवतो तुम्हाला एकदा. आजी बाय घरातून बाहेर पडलात ना, असं आलात आतमध्ये, आतून बाहेर गेलात की समोरासमोर इथे बसून चहा पिण्याचा आनंदच वेगळा आहे. समोरचा नजारा, आपल्याकडे एक कप चहा, बिस्किट, खारी किंवा बटर असेल तर एक नंबर उत्तमच. अशी बुडवायची आणि खायची. मस्त पाहिजे. मिरच्या भरून झालेल्या आजी व्हायच्या आणि आता सुकशा घालते.
आता सुकशा घालायच्या.
हे बघा, या अंगणाची जमीन झालेली आहे. अजून हे एक अंगण आहे आणि वरती एक. हे बघा, सगळीकडे जे आता दिवाळी सुरू होईल त्याच्या अगोदर सगळ्यांकडे ठापटूप ठापटूप आवाज येईल सकाळी सकाळी चोपण्यांचा. इकडून सगळेजण चोपत असतील सगळ्यांकडे. बघा, आणि वाड्यात दाखवतो, भरपूर दिवस आपण इकडे व्हिडिओ दाखवले नाही काय आजूबाजूचा परिसर वाढत आहे ना. आता राजा फक्त आहे. इकडे ऊस पण लावलेला आहे बघा, इथं ऊस आहे आणि वाड्यात राजा आहे फक्त. राजा वाडा कसा केलेला आहे तो. इकडे दावे बिवे आहेत, इकडे जाळ्या आहेत बैलांच्या. जेव्हा शेतीची कामं चालू असतात तेव्हा ते जाळ्या बांधतात. आणि वरती पेंढा ठेवायला जागा आहे इकडं. बघा, आपण साफ झाला आता राजा, यांचा सोबती पण कोण नाही आता. तर म्हणजे अशाच आपल्या घरातल्या गावातल्या व्हिडिओ असतात सगळ्या, कारण एक गोड आठवण साठवून ठेवण्याचा प्रयत्न आहे माझा. आणि ह्याच व्हिडिओ जर आपण वर्षां दोन वर्षांमध्ये गेल्या वर्षीच्या व्हिडिओ बघितले ना अर्ध्या, तर मलाच हसू येतं. आणि आम्ही मजा मस्ती केली पोराने सगळ्यांनी, त्या व्हिडिओ बघितला ना की हसायला येतं थोडं. आणि ह्याच व्हिडिओ आपण कधी 2-3 वर्षांनी बघू तेव्हा वेगळंच वाटेल, म्हणजे तेव्हा कसं होतं आपण आणि आता कसं आहे असं वाटणार. बघायला पण छान वाटतात, पण जुनं ते सोनं. कारण आता बालपणीच्या व्हिडिओ आणि बालपण आहे ना परत कधी येणारच नाही मेन म्हणजे. आणि त्याच्यामुळे एक गोड आठवण साठवून ठेवण्याचा प्रयत्न आहे आपला. आणि मस्तपैकी सकाळचं वातावरण आहे. हे बघ, हे आहे ना पानपोई आहे. इकडं चहापात आहे गवती चहा आणि ही पानपोई आहे. पानपोई माहिती आहे तुम्हाला, प्रत्येक उपयोगी आहे म्हणून ती मुतखड्यावरती याचा जास्त उपयोग आहे. आणि ही आपली गवती चहा. आणि इकडं काकडी लागले का बघूया. हां, एक होती इथं काकडी. हां, एक आहे ते बघा, ती तिथं काकडी लागली एक. यावेळी जास्त काही भेटले नाही काकडी वगैरे खायला, इकडून तिकडून दिला नाही तेच आपण खायला. पक्षी बघा वेगळे ओरडतात आहे. सकाळचं वातावरण आहे मस्तपैकी, वेगवेगळे पक्षी ओरडतात आहे इकडून. बघ, कोंबडा नाही कोणाचा ओरडत आहे. <laughs> सुंदर वातावरण आहे सकाळचं आणि व्हिडिओ काय जास्त मोठा नसेल. आणि मित्रांनो बारीचे व्हिडिओ आहे ना चॅनलवरती आलेले आहेत राहुल घवाळी फोटोग्राफी म्हणून, तर बारीचे व्हिडिओ पण बघा तुम्ही आणि कशा वाटतात नक्की कळवा. कारण या चॅनलवरती टाकाय तर सगळेच काय सगळ्यांनाच काय शक्तितुरा आवडत नाही आणि आपले जेवढे कोकणातील मंडळी आहे त्यांना सगळ्यांना शक्तितुरा नमन हे आवडतंच आवडतं, कोण नाही आवडत असं नाहीच. तर बघा चॅनलवरती जाऊन त्यासुद्धा आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. खूप दिवसांनी व्हिडिओ येणार आहे आपला आजचा. हे बघ, आणि इकडे आहे ना, इकडे दाखवा तुम्हाला गोंड्याची फुलं लावली आम्ही. नवरात्री असली की ही फुलं लागतातच. अर्धे झाल्यात नाही मखमली, अर्धे इकडं आहे, अर्धे त्या साईडला लागले आहे. बघा जसं आपण विकत आणतो तसंच सेम गोंडा आहे. बघा इकडं आहे, तिकडे पुढं पण आहे थोडं. आणि भात पण कापायला झालं आहे तिकडे ते बघ दादाचं नाही. आणि भात काय जण कापत का नाही माहिती आहे काय, कारण पाऊस आहे ना अचानक भयानक कधी पण लागतो, त्याच्यामुळं भाताची कापणी कोण करत नाहीत. ही नाचणी आहे, अर्धे नाचणी वेसलिंग पण. हे बघ हा बा आपला माकड लटकवलेला. <laughs> तर मंडळी व्हिडिओ कशा वाटतात नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवतोय आता, कारण पण जास्त काही मोठा व्हिडिओ केला नाही, आता सुरुवात केली नाही आताच संपवला. यो सुरुवात यो संपविंग. <laughs> तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया गावातल्याच. आणि व्हिडिओ कशा वाटतात नक्की कळवा. लवकरच काहीतरी नवीन ऐकायला भेटेल तुम्हाला, वेळ आहे अजून सांगेन. तर चला आताचा व्हिडिओ इथंच थांबवतोय. टाटा बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू लागेल. कोकणकर साथ थेटच कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. बारीचे पण व्हिडिओ बघा. चला आहे, टाटा बाय बाय, व्हिडिओ संपूया.
चल जाऊया.
बाय बाय कर.
Bye bye, tata.
चला टाटा बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.
उद्या भेटा. मिरच्या कापल्या ते माझ्या तोंडाला दगदग लागली.
<laughs> आणि त्या कापलेल्या मिरच्या आहेत ना सुकाशा टाकल्यानंतर सुकल्यावर पण दाखवेन तुम्हाला एकदा. चला बबलू बाय, मात्र bye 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 bye.
Bye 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 bye.
चलो.